नाशिकच्या मुंबई मार्गावरील विल्लोली गावाजवळ असलेल्या पांडवलेणी परिसरात घनदाट जंगल आहे. अतिशय जुने असे हे जंगल असून या ठिकाणी असलेल्या जंगलात विविध प्रकारच्या औषधी वनस्पतीबरोबर मोर, लांडोर, रानडुकरे व बिबटे यासारखे प्राणी वास्तव्यास आहेत. या ठिकाणी नैसर्गिक वनसंपदा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या जंगलाचे नाशिक शहरातील नागरिकांबरोबरच येणाऱ्या पर्यटकांना देखील मोठे आकर्षण आहे. पांडवलेणी परिसरात असलेल्या या जंगलाला शुक्रवारी दुपारी अचानक आग लागली. ही आग लागल्याचे लक्षात येत येण्यापूर्वीच आग मोठ्या प्रमाणावर भडकली. वन विभाग व इतर अधिकाऱ्यांना माहिती मिळताच त्या यंत्रणा उपस्थित झाल्या. मात्र सध्या झाडांच्या पानगळीचा हंगाम असून जंगलामुळे मोठ्या प्रमाणात पानवळ झालेल्या झाडांचा पाला असल्यामुळे आग भडकत आहे. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणे अवघड असून मनपा व वन खात्याच्या प्रशासनाच्या वतीने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.